नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, 2020चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत आपल्याला 2020चा पीक विमा मिळाला नसेल तर आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. मी प्रथम सांगतो तुम्हाला की ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत हे पैसे मिळाले नाहीत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. आता 9 पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हे पैसे जमा केले जाणार आहेत. 9 पीक विमा कंपनी कोणत्या आहेत आणि त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर म्हणजे मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो परंतु आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. आता 9 पीक विमा कंपन्या कोणत्या आहेत त्याची माहिती आपण घेत आहोत. पहिले जे काही ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. त्याचबरोबर ICICI Lombard कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. युनायटेड कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. चोलामंडल या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. HDFC Ergo कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि SBI या जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून सुद्धा पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. आता ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत आणि याची माहिती सुद्धा आपण काल सुद्धा घेतली होती, कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. बऱ्याच ठिकाणी याचिका दाखल झाल्या होत्या आणि त्या याचिकेच्या माध्यमातून कोर्टाने आदेश दिले आणि कोर्टाकडे जे काही निधी असेल पीक विमा कंपनीचा तो सुद्धा मंजूर झालेला आहे, तो देखील जमा झालेला आहे आणि तो पीक विम्याची रक्कम जी काही असेल ती पीक विमा कंपनीला वितरण करण्याकरता देण्यात आलेले आणि त्याचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत जर आपल्याला पैसे मिळाले नसतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. यामध्ये वर्धा जिल्हा असेल, त्याचबरोबर भंडारा जिल्हा असेल, चंद्रपूर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, त्याचबरोबर अहिल्यानगर, त्याचबरोबर जे काही इतर जिल्हे आहेत त्याची देखील माहिती आपण घेत आहोत. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. कोल्हापूर, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड आणि नागपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता उद्या आपल्याला कमेंट येतील, बरेच शेतकरी म्हणतील की आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा झाला नाही. मी सुरुवातीला सुद्धा सांगितलेले आहे, आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना एकही पैसे मिळाले नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विशेषतः क्लेम दाखल करण्यात आले होते, याचिका दाखल करण्यात आले होते आणि त्या याचिकेची काल सुनावणी झालेली आहे आणि जो काही निकाल असेल तो वकिलाच्या बाजूला लागलेला आहे, शेतकऱ्यांच्या बाजूला लागलेला आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. प्रथमतः या चॅनलवर नवीन असाल, असेच नवीन अपडेट घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.